ठरलं तर मगच्या पंचवीस एप्रिलच्या भागात आपण पाहत आहोत, सायली आणि अर्जुन डेटवर निघालेले आहेत. सायली गाडी चालवते, घाबरत घाबरत अर्जुन तिच्या मागे बसलाय. सायली बिंदास गाडी चालवते. रस्त्यावर दुसरा बाईकस्वार चाललेला असतो, तो या दोघांना बघत असतो. तो अर्जुनला म्हणतो, ओ साहेब, तुमचीच बायको आहे ना, खांद्यावर हात टाका की बिंदास, एवढं काय घाबरताय. सायली म्हणते, हे दादा बरोबर बोलत होते, हक्काने माझ्या खांद्यावर हात ठेवा ना. ते दोघं फिरत फिरत मस्त एका टपरीवर येतात. तिथे गेल्यावर welcome drink Sayali अर्जुनला देते. सायली अर्जुन म्हणतो, मस्त आहे. सायलीमध्ये ही तर फक्त सुरुवात आहे, आज तुम्हाला अशा भरपूर आनंदाच्या गोष्टी मी देणार आहे. अर्जुन मनात म्हणतो, यांची ही पंधरा मिनिटाची डेट मस्तच असणार आहे, फंटॅस्टिक. दुसरीकडे चैतन्य साक्षीला विलासच्या मर्डरबद्दल विचारत असतो. विलासचा मर्डर झाला त्या दिवशी नक्की काय काय झालं, मला सगळे डिटेल्स सांग. तो साक्षीला विचारतोय, तू ऑफिसला गेली होतीस की कुठल्या साईटवर गेली होतीस? साक्षी म्हणते, ऑफिसला गेले होते. दुसरा प्रश्न, किती वाजता गेली होती? दहा, साडेदहा, अकराच्या दरम्यान मी ऑफिसला गेले होते. चैतन्य विचारतो, दिवसभर ऑफिसमध्येच होतीस? ती हो नाही हो नाही करत, हो मी कदाचित असं करते, कदाचित मी हायवेजवळच्या कन्स्ट्रक्शन साईटला व्हिजिट केलं होतं. असं तो विचारतो, दिवसभर असं काही प्लॅनिंग केलं होतंस? ती मनातल्या मनात म्हणते, केला होता, मधुकर बाहेर गेल्यावर आश्रमातले पेपर शोधायचे, पण आता हे तुला कसं सांगू? ती विषय बदलते आणि म्हणते, ज्या काही मीटिंग्स प्लॅन केल्या होत्या तेवढंच. चैतन्य म्हणतो, परफेक्ट, म्हणजे तुझ्या ऑफिस शेड्यूलमध्ये सगळं नीट लिहून ठेवलेलं असणार. साक्षी, आपण तेच चेक करूया ना, तुझ्या ऑफिसची C C T V footage काढू. आधी तू कधी आली होतीस, कधी गेली होतीस, हे सगळं त्यात डिटेल दिसेल ना, सगळं पिक्चरच क्लिअर होईल आपल्याला. तो मध्येच म्हणतो, तू अशीच बाहेरच्या बाहेरच पार्टीला गेली? हा प्रश्न ऐकून साक्षीला खूप टेन्शन येतं. प्रश्न विचारत राहिला ना तर अर्जुनच्या आधी यालाच कळेल की विलासचा खून मी केला आहे. तेवढ्या चैतन्याला कुणाचा तरी कॉल येतो आणि त्याला मीटिंगसाठी जावं लागणार असतं. साक्षीला तर हेच हवं होतं. ती म्हणते, या चैतन्याला देण्यासाठी कुठून खोटे पुरावे गोळा करू माझंच मला कळत नाही. काय चाललंय माझ्या आयुष्यात? अर्जुनसाठी पुढचं सरप्राईज असतं मस्तपैकी पावभाजी. सायली म्हणते, मला माहिती आहे तुम्ही बाहेरचं खात नाही, पण इथली पावभाजी खूप छान आहे. अर्जुन म्हणतो, तुम्ही ठरवलं तर नक्की छान असणार, आणि तो खायला सुरुवात करतो. इकडे रविराजच्या घरी रविराज संतापलेला असतो. नागराजची बायको म्हणते, भाऊजी एवढे का चिडलेला आहात? तन्वी मनातल्या मनात खुश असते, आज तर माझी दिवाळी आहे, इथे तर आज फटाके फुटणार आहेत. आणि नागराजचं रॉकेट बाहेर. तेवढ्यात नागराज येतो आणि म्हणतो, सुमन चल जेवायला वाढ. तो म्हणतो, काय झालं, एवढे सिरियस काय आहेत सगळे, काही प्रॉब्लेम झाले का दादा? सुमन?
सुमन, काही गोंधळ घालून ठेवला नाही ना नेहमीप्रमाणे? रविराज नागराजच्या कानाखाली मारतो. सुमन म्हणते, भाऊजी काय झालं, काय केलं तुम्ही, यांच्यावर हात का उगारताय, यांनी काय केलंय? रविराज म्हणतो, मी आणि अर्जुननं ज्या गुन्हेगाराला तुरुंगात पाठवलं त्याला सोडवण्यासाठी तू धडपड करतोयस. मी तुला बजावून सांगितलं होतं ना, त्या महिपतशी कसलेही संबंध ठेवायचे नाहीत. रविराज म्हणतो, मला ॲडव्होकेट पवारने सांगितलंय, महिपत शिकरेचा वकील. हे सगळं पाहून तन्वी मनोमन खुश होत असते. त्याच वकिलानं मला हे पण सांगितलं की साक्षी शिखरेपेक्षा तूच या केसमध्ये जास्त लक्ष घालतोयस. आताही तुला हेच म्हणायचं आहे का की तू महिपत शिखरेचा साथीदार नाही आहेस? कसलंही स्पष्टीकरण देऊ नको नागराज. एका गुन्हेगाराला मदत करून तूही एक मोठा गुन्हा केलाय आणि माझ्या घरात गुन्हेगाराला जागा नाही, मग तो माझा अगदी सख्खा भाऊ असला तरीही. रविराज नागराजला म्हणतो, आत्ताच्या आत्ता इथून निघू. सुमन रडायला लागते, भाऊजी असं नका ना करू. नाटकी प्रिया मध्येच बोलते, बाबा काकांना माफ करा ना. रविराज नागराजला धक्के देऊन बाहेर काढतो आणि म्हणतो, यापुढे तुझा आणि या घराचा संबंध संपला, चालता हो. सुमन रविराजच्या हातापाया पडते, मला माहिती आहे यांनी खूप मोठी चूक केली आहे भाऊजी, पण एवढी मोठी शिक्षा नका देऊ, आम्ही कुठे जाणार? कधी तू रिमझिम भरणारी बरसात. सायली म्हणते, चला चला, आपल्याकडे फक्त दोन मिनटं बाकी आहे. अर्जुन म्हणतो, माझा मूड ऑफ होता म्हणून तुम्ही सगळं हे केलं ना सायली. सायली त्याच्याकडे बघते. सायली म्हणते, तुमच्या मनातून चैतन्य सरांचे विचार जात नव्हते, त्याचा तुम्हाला त्रास होत होता, मग तुमच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी मी दुसरं काय करणार होते? पुढच्या भागात आपण पाहतोय चैतन्य म्हणतोय, प्रताप काका, कल्पना मावशी, मला जेव्हापासून आठवतंय तेव्हापासून तुम्हीच माझी फॅमिली आहात. मी माझ्या आयुष्यातल्या नवीन प्रवासाला सुरुवात करतोय आणि तो प्रवास तुमच्या आशीर्वादाशिवाय यशस्वी होणार नाही. मी आणि साक्षी साखरपुडा करतोय. चैतन्याचं हे बोलणं ऐकून सगळे गंभीर होतात. पाहूया पुढच्या भागात काय होतंय ते.